जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण ग्रंथराज दासबोध बघत आहे. श्री महाराजांच्या निरूपण सेवेमध्ये दशक पहिल्यातले सहा समास संपले. सहाव्या समासामध्ये समर्थ रामदासांनी श्रोत्यांना वंदन केलं. खरा श्रोता कसा आत्मा आहे हेही आपण त्या समासात पाहिलं. अशाच पद्धतीनं समर्थ रामदास कवेश्वरांना म्हणजे जे काव्य करतात, ग्रंथनिर्मिती करतात अशा कवींना वंदन करतात आणि त्याच्यानंतर सभेलाही वंदन करतात की या सभेमध्ये थोर व्यक्ती बसलेल्या असून ते श्रवण करतायत म्हणून बोलणारा काही बोलू शकतो, तिथं अध्यात्म निरूपण घडू शकतं. या दोन समासांनंतर एक अत्यंत महत्त्वाचा समास येतो आणि तो म्हणजे परमार्थस्तवन. हा नववा समास बघायला आपण सुरुवात करूया. दासबोधाच्या सुरुवातीला समर्थ रामदास आपल्याला स्पष्टपणे सांगतात, ग्रंथानाम दासबोध गुरुशिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्तिमार्ग. भक्तिमार्ग दासबोधामध्ये सांगितलाय हे त्यांनी स्पष्ट केलं खरं, पण भक्तिमार्ग येतो कशामध्ये हा महत्त्वाचा प्रश्न आहे. भक्तिमार्ग येतो परमार्थामध्ये, मग त्या परमार्थाकडे सूक्ष्मपणे पाहायला नको का? म्हणून समर्थ रामदास पहिल्या दशकामध्ये नवव्या समासामध्ये परमार्थाला स्तवन करतात. या समासाच्या सुरुवातीला ते म्हणतायत, आता स्तवू हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ, ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा. या ओवीतला प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. आता स्तवू हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ असं ते म्हणतात. निज म्हणजे आपलं आत्मस्वरूप, आपलं जे काही स्वस्वरूप आहे ते निज, आणि या निजाचा स्वार्थ म्हणजे परमार्थ आहे. आता हे कसं बुवा? खरं पाहता आत्मा हा निस्संग आहे, उपाधिरहित आहे, पण याचा स्वार्थ म्हणजे परमार्थ आहे असं समर्थांचं वाक्य आहे. याचा अर्थ असा की आत्मा हा उपाधिरहित असला तरी आपल्याला ती जाणीव नसल्यामुळं आपण तिथे स्वार्थ ठेवणं गरजेचं आहे.
आता स्वार्थ हा शब्द वेगळ्याच पद्धतीनं व्यवहारात वापरला जातो. म्हणजे आपण आपल्यापुरता जेव्हा विचार करतो तेव्हा साधारण त्याला स्वार्थ असं म्हटलं जातं. gondavalekar maharaj तीन प्रकारचे स्वार्थ सांगतात, कायिक, वाचिक आणि मानसिक. म्हणजे आपल्याकडून काही कष्ट होऊ नयेत अशा प्रकारची वृत्ती असेल तर कायिक स्वार्थ. वाचिक स्वार्थ म्हणजे आपण बोललेलं ऐकावं, आपल्या मताला आदर मिळावा वगैरे वगैरे. आणि मानसिक स्वार्थ म्हणजे माझ्या मनाप्रमाणेच घडावं अशा पद्धतीची भावना. आता हा जो स्वार्थ आहे या दृष्टीनं इथं निजस्वार्थ किंवा निजला जोडून असलेला स्वार्थ शब्द नाही. हा जो निज शब्द आहे तो आपल्या आत्मस्वरूपाला उद्देशून असल्यामुळं आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी जे केलं जातं ते निजस्वार्थामध्ये येतं. सर्वसाधारणतः जो स्वार्थाचा अर्थ आपण बघितला तो कसा देहबुद्धीच्या स्वार्थाला लागून आहे किंवा देह म्हणजे मी या भ्रमातून जो मीपणा आलेला आहे त्यासंबंधी असलेला स्वार्थ म्हणजे स्वार्थ. पण इथं समर्थ रामदास म्हणतायत, जे तुमचं निजत्व आहे, स्वरूप आहे, त्याच्या दिशेनं तुम्ही पावलं टाकणं म्हणजे निजस्वार्थ. असा निजस्वार्थ असलेला परमार्थ आपण स्तवूया असं ते म्हणतात. आणि त्या परमार्थाला समर्थामध्ये समर्थ योग हा असे शब्द ते वापरतात. योग हा शब्द योगायोगानं आपली भेट झाली इथंपासून ते योग, प्राणायाम, योगासनं या सगळ्या बाबतीत वापरला जातो. पण योग या शब्दाचा खरा अर्थ आहे एकत्र येणे. एकत्र येणे दोन गोष्टींचे म्हणजे योग. आता कशाचे एकत्र येणे म्हणजे परमार्थ असेल किंवा निजस्वार्थ असेल, तर जीव आणि शिव यांनी एकत्र येणे हा झाला योग. आणि असा योग समर्थांमध्ये समर्थ आहे असं समर्थ रामदास म्हणतात, कारण हा सर्वश्रेष्ठ योग आहे. आपण पत्रिकेमध्ये योग पाहतो पहा, मुंजीचा योग, लग्नाचा योग किंवा नवीन वस्तू खरेदी करण्याचा योग वगैरे वगैरे. हा जो योग असतो ती एक घटना असते, ती पण एकत्र आलेलीच घटना आहे किंवा जुळून आलेली घटना आहे. पण अशा पद्धतीचे योग देहसंबंधी आहेत, प्रपंच, व्यवहार या संबंधी आहेत. शिवाय देहाचा वापर करून केली जाणारी योगासनं इत्यादी जे प्रकार आहेत तोही देहसंबंधी आहे.
हा जो योग आहे हा देहाच्या वरच्या बाजूचा आहे किंवा देहबुद्धीला सोडून असलेला श्रेष्ठतम असा योग आहे. जीवानं शिवरूप होणं. आता जीव आणि शिव या दोन गोष्टी तरी वेगवेगळ्या आहेत का? मुळीच नाही. या दोन वेगळ्या गोष्टी नाहीतच. पण आज मी तिला आपला तसा अनुभव नाही. आपल्याला अगदी ठामपणे वाटतं की आपण जन्माला आलेलो आहोत आणि एक दिवस आपण मरणार आहोत. हे जे आरशात दिसते, हे जे स्वरूप आहे तेच मी आहे, म्हणजे हा देहच मी आहे. त्यामुळे साहजिकच मी जन्माला आलो, चला अमुक अमुक दिवशी वाढदिवस साजरा करतो आणि साहजिकच मी कधी ना कधीतरी मरणार. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, हा आपला भ्रम आहे. वस्तुतः तेथे जीव म्हणून वेगळं काही नाही आहे, एक चैतन्य तत्वच आहे. अहो, आपल्या अंतरामध्ये असे कप्पे थोडीच आहेत की एक नंबरच्या कप्प्यात जीव ठेवला, दोन नंबरच्या कप्प्यात शिव ठेवला आणि दोन्ही कप्पे उघडून दोघांची एकमेकांशी गाठ घालून दिली. असं वस्तुतः काहीच नाही आहे. आतमध्ये जे खेळत आहे ते एकच एक चैतन्य तत्व आहे. तोच शिव आहे, तोच राम आहे, तोच कृष्ण आहे, तोच दत्त आहे. सगळं काही तोच आहे. खरं म्हणजे आपण देह नसून आपणही तोच आहोत, पण आपण स्वतःला मर्त्य समजलेलं आहे. मरणारं, कधीतरी जन्म घेतलेलं, सुख दुःख मान अपमान इत्यादी भोगत राहणारं. म्हणजे वस्तुतः एकच गोष्ट तिथे असून आता माझ्या भ्रमामुळे जीव वेगळा झाला, त्यामुळं शिवाला वेगळं ठेवावं लागलं, कारण जीवाला आत्मस्वरूपाकडे जायचं आहे ना. मग आता आत्मस्वरूप म्हणजे शिव. तर आता जेव्हा मी आत्मस्वरूप होतो तेव्हा जीव शिवरूप झाला, म्हणून तो झाला योग. मूलतः आपल्या मुख्य भ्रमातून बाजूला येणं गरजेचं आहे, म्हणून हा योग समर्थांमध्ये समर्थ आहे. जर भ्रमातच राहायचं असेल तर सगळंच भ्रमरूप आहे. उदाहरणार्थ समजा आपण शुद्धीत आहे आणि आपल्याबरोबरचा आपला मित्र किंवा ओळखीचा मनुष्य दारू पिलेला आहे. आता तो दारूच्या नशेमध्ये आहे. त्याच्या दृष्टीनं जे काही आहे ते खरं म्हणजे महत्त्वाचं नाहीच आहे, पण त्याला मात्र ते महत्त्वाचं वाटतं, म्हणून त्याच्यासाठी त्याला होणारे भास खरे आहेत. आपण शुद्धीत असल्यामुळं आपण हे जाणत असतो की हे त्याचे केवळ भास आहेत, व्यर्थ बडबड आहे. त्याला नुसतं हो हो आपण म्हणतो आणि सावरून घेतो. माहीत असतं आपल्याला की हा शुद्धीत नाही.
आपलं असंच झालेलं आहे. आपली एक प्रकारची जीवरूपाची बेशुद्धीच आहे. संत मात्र खरे शुद्धीमध्ये आहेत. त्यामुळे या आधी बेशुद्धीतून बाहेर येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे हे ते जाणून आहेत. म्हणून जीव शिवरूप होण्याच्या योगाला ते समर्थ योग असं म्हणतात. कारण जो मूळचा भ्रम आहे तो तसाच ठेवून इतर काही योग जुळवून आणले तर ते श्रेष्ठ कसे ठरतील? त्या भ्रमातच झालेले ते योग आहेत. आधी मुख्य असलेला भ्रम दुरुस्त नको का करायला? हा भ्रम दुरुस्त करणे, आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देणे, जीव शिवरूप होणे आणि नंतर हे समजणे की इथे जीव म्हणून कुणी नव्हतेच, होते ते फक्त आत्मस्वरूप. हा झाला समर्थ योग. म्हणून समर्थ पहिल्या ओळीमध्ये शब्द वापरतायत, आता स्तवू हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ, ना तरी समर्थांमध्ये समर्थ योग हा. हा परमार्थ स्तवन करणं याचा अर्थ परमार्थाला नीट समजून घेणं. कारण जो परमार्थ मार्ग समर्थ रामदास दासबोधामध्ये सांगतायत त्यातला भक्ती मार्ग विशद करतायत, तो परमार्थ नक्की आहे तरी काय हे कळायला नको का? जर ते कळलं तर ते समजून घेणं सोपं जाईल. जी मुख्य कल्पना आहे तीच जर कळली नाही तर त्यासंबंधीचं विवेचन आपल्याला कधीच कळणार नाही. म्हणून हे परमार्थस्तवन. पुढे फार सुंदर समर्थ रामदास म्हणतात, आहे तरी परमसुगम परिजनासी झाला दुर्गम, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. आता अलीकडच्या ओवीत आपण स्पष्टपणे पाहिलं की जीव म्हणून तिथं खरं कोणी नाहीच आहे, आपणच आहोत आणि हा आपण म्हणजे आत्माच आहोत. आता यापेक्षा आणखी सोपी गोष्ट काय असणार? पण सोपी असलेली गोष्ट आपण अभिमानामुळं अवघड करून ठेवलेली आहे. जसं की एखादं साधं सोपं गणित असतं. राजू बाजारात गेला, दोन आंबे त्याने खरेदी केले, दोन चिकू खरेदी केले, एकूण फळे किती असा प्रश्न गणिताच्या सरांनी केला. आता उत्तर सोपं आहे, दोन अधिक दोन चार. ते मला येतही आहे, पण माझ्याजवळ जर अभिमान असेल, अहंकार असेल तर मी म्हणेन, सर आत्ता आंब्याचा सीझन नाही, मग त्याने आंबे खरेदी कसे केले?
हेच आपल्या बाबतीत झालेलं आहे. नाही आहे ना तिथे जीव, तरी आपण जीवाला मानून बसलेलो आहे. अहो मला सुख होतं, दुःख होतं, तुम्ही जीव नाही म्हणता कसं, असं आपण गुरूंनाच शिकवायला जातो. त्यामुळे आपल्याला सोपी असलेली गोष्ट अवघड होऊन बसलेली आहे. हेच वर्णन परमार्थाच्या बाबतीत आहे आणि ते समर्थ इथं स्पष्टपणे सांगतात की आहे तरी परमसुगम. हा परमार्थ, हा योग जो आहे जीवाशिवाचा, तो अत्यंत सोपा आहे, कारण मुळात तिथे एकच वस्तू आहे, दोन नाहीच आहेत. पण आपल्या अभिमानामुळे परिजनासी झाला दुर्गम असं घडलेलं आहे. मग असं का घडलं हा एक कळीचा मुद्दा आहे. ठीक आहे, माझ्याकडे अभिमान आहे, पण म्हणून काय झालं, अभिमान तर आहेच ना. म्हणजे उद्या डॉक्टरांनी जर तक्रार केली की अहो बरे नसलेलेच लोक माझ्याकडे येतात, तर ते काही बरोबर नाही. आजारी मनुष्यच डॉक्टरकडे जाणार, त्यामुळे आपल्याला अभिमान असणार हे गृहीत आहे. पण आपलं चुकलंय कुठं ते लगेच समर्थ सांगतात, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. तू आजारी आहेस यात तुझी चूक नाही, ठीक आहे, पण तू इलाज करून घ्यायला डॉक्टरकडे जात नाहीस ही मात्र चूक आहे. आपल्याला अभिमान आहे, हरकत नाही. नाथ महाराज म्हणतातच, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासना आहे, अहंकार आहे, देहबुद्धी आहे, सगळं काही आहे, म्हणून तर आपण जन्माला आलेलो आहोत. म्हणजे आजार तर आहे, पण डॉक्टरकडे जात नाही ही आपली चूक आहे. सत्समागम करत नाही इथे आपली चूक झाली आहे. आणि या चुकीमुळे सोपा असलेला परमार्थ अवघड होऊन बसलेला आहे. कारण आपल्याला हे सांगणाराच भेटलेला नाही की बाबा तू म्हणजे देह नाहीस, तू स्वतःला जीव समजतोस, जन्माला आहेस, कधीतरी मरणार आहेस, सुख दुःख मान अपमान भोगतोयस असं समजतोस, पण तू त्याहून वेगळा आहेस, आत्मस्वरूप आहेस, तर त्या तुझ्या स्वरूपाला ओळख. पण आपलं भाग्य आहे की निदान दासबोधासारखे ग्रंथ आहेत ज्यामध्ये समर्थांसारखे संत आपल्याला हे सांगतात की आपलं चुकतं कुठे, सत्समागम करत नाही ही आपली चूक आहे. नाना साधनांचे उधार हा रोकडा ब्रह्मसाक्षात्कार, वेदशास्त्री जे सार ते अनुभवास ये. आहे तरी चहूकडे परी अणुमात्र दृष्टी न पडे, उदास परी एकीकडे पाहता दिसेना. आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ, इतरासी हा गुह्यार्थ सहसा नकळे.
समर्थ म्हणतायत, सगळ्या साधनांमध्ये जे आहे किंवा जो प्रत्यक्ष अनुभव लोकांनी घेतलाय, संतांनी घेतलाय, ऋषींनी घेतलाय, शास्त्र प्रचिती ज्यामध्ये आहे, असं हे परमार्थाचं साधन आहे. असा हा परमार्थ मार्ग आहे. जे शोधायला गेल्यानंतर सापडत नाही पण चहूकडे दाटून आहे, असं जे ब्रह्मतत्व आहे ते या परमार्थ मार्गामध्ये उघडपणे अनुभवाला येतं. असं जेव्हा समर्थ रामदास म्हणतात त्यावेळी ते जणू परमार्थ मार्गाची साक्ष देतात की होय, असा आहे परमार्थ, तर तो तुम्ही करा, असा त्यामागचा हेतू आहे. आहे तरी चहूकडे परी अणुमात्र दृष्टी न पडे, उदास परी एकीकडे पाहता दिसेना, असं असलेलं ब्रह्म या परमार्थ मार्गानं गोचर होतं असं ते सांगतात. आणि हे गोचर कसं होतं तर ते चिदाकाशात आपलं मन गेल्यामुळं होतं. आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ, इतरासी हा गुह्यार्थ सहसा न कळे. याचा अर्थ काय, तर खरं म्हणजे आपण प्रयत्न करून फक्त परमार्थ होत नाही. आपले प्रयत्न निश्चित आवश्यक आहेत, पण त्या ठिकाणी सद्गुरूंची कृपा, सद्गुरूंचं मार्गदर्शन आवश्यक आहे. हा मार्ग गुप्त असा आहे. गुप्त आहे म्हणजे लपलेला आहे असं नाही, तर गुप्त आहे याचा अर्थ आपला त्याकडे कानाडोळा झालेला आहे. कारण आपण झालोय विषयासक्त, कारण आपण स्वतःला समजले जीव आणि देह. परिणामी काय झालंय, आपणच भगवत स्वरूप असूनही आपण तो मार्ग मात्र गुप्त करून ठेवलाय, कारण तिकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. हा मार्ग आपल्या जवळच आहे. जी आपली बहिर्मुखता आहे ती वळवून जर आपण अंतर्मुख झालो तर आपल्या अंतरामध्येच असलेला हा अंतर्मार्ग आहे जो आकाशातून जातो. आणि हे आकाश आहे आपलं चिदाकाश, आपलं आज्ञाचक्र ते आपलं ब्रह्मरंध्र, असा हा लंबगोल प्रदेश, मस्तकाचा भाग. मात्र या भागात शिरायचं कसं याचं ज्ञान फक्त योग्यांनाच आहे, सद्गुरूंनाच आहे. समर्थ सद्गुरूच हे जाणतात. म्हणून समर्थ रामदास म्हणतायत की इतरासी हा गुह्यार्थ सहसा न कळे. तर खरं म्हणजे इथं आपण संतांना शरण जाणं अपेक्षित आहे असं समर्थांना सांगायचं आहे.
म्हणून तर ते आधी का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे असं म्हणतात आणि मग नंतर यामध्ये ब्रह्मसाक्षात्काराचा रोकडा अनुभव आहे हेही सांगतात. पण हा गुह्य मार्ग आहे जो योगी जाणतात असं म्हणतात. याचा अर्थ एकच निघतो की आपण सद्गुरूंना शरण जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत परमार्थाचा मार्ग आपल्यासाठी प्रशस्त कदापि होणार नाही. पुढे ते म्हणतात, साराचेही निजसार अखंड अक्षयी अपार, नेऊ न सकती तस्कर काही केल्या. हे जे काही निजधन आहे ते आपल्या आतच आहे, अखंड आणि अक्षयी असं आहे. ते कुणीही आपल्यापासून चोरून नेऊ शकत नाही. समजा आपला प्रेमळ स्वभाव आहे, गृहीत धरा बरं का, तर तो स्वभाव आपल्यापासून चोरता येईल का? मुळीच नाही. आपलं आपल्या मुलांवर प्रेम आहे, आता ते प्रेम आपल्यापासून चोरता येईल का? मुळीच नाही. तसंच या आपल्या आत्मस्वरूपाच्या बाबतीतही आहे. आपल्या आतच असलेली ती अनुभूती असल्यामुळे त्याला अंत नाही आणि ते कुणी घेऊनही जाऊ शकत नाही. फक्त आपलंच असं ते आहे. आपण तिथे पोहोचणं मात्र गरजेचं आहे असं समर्थ अगदी कळकळीनं सांगतायत. आज आता या समासाच्या निरूपण सेवेला इथेच विराम देतोय. आत्तापर्यंत आपण यातल्या फक्त सहाच ओव्या पाहिल्या. पाचव्या ओळीमध्ये ते आकाशमार्गी गुप्तपंथ हा विषय सांगतात आणि सहाव्या ओळीमध्ये हे आपलं असलेलं खरं धन कसं अक्षय्य आहे आणि कुणी चोरू शकत नाही हेही सांगतात. पुढच्या भागामध्ये याकडे आणखी सूक्ष्मपणे पाहता आलं तर आपण पाहूया आणि त्या पुढील ओव्याही पाहूया. जानकी जीवनस्मरण जय जय राम.